नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे, करिता संपूर्ण वर्षभर शताब्दी वर्ष म्हणून साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने संपूर्ण वर्षभर विविध कार्यक्रमाचं आयोजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून त्याकरता विविध समित्यांचं गठन देखील करण्यात आलेलं आहे. आगामी सात तारखेला याचं रितसर उद्घाटन होणार असून लोगो देखील लोकार्पित करण्यात येणार आहे.
स्टार्ट हां सात तारखेला आणि अं, एक अं, मशाल मशाल घेऊन ते आणि लोगोचं अनावरण आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम हा सात तारखेला. त्याच्यानंतर मध्ये आपण विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेऊ, अं, म्हणजे आपल्या दिग्रस शहराविषयी, दिग्रसच्या इतिहासाविषयीच्या अं, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि अं, मध्ये एखादे असे स्पी स्पीच म्हणजे अं, स्पर्धा परीक्षेच्या ओरिएंटेशनच्या बाबतीत एक चांगलं व्यक्तिमत्व.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.